जय भीम मंडळी, शुभ सकाळ. मंडळी, आजचा हा दुसरा दिवस आहे. आम्ही आलो आहोत नागपूर कन्व्हेन्शन सेंटर येथे, जिथे ट्रेनिंगसुद्धा घेतली जाते मुलांची. धम्माबद्दल इथे से प्रशिक्षण दिलं जातं. तर खूप मोठा असा हा परिसर आहे.
नागपूरमध्ये पाऊल ठेवलं की काही ठिकाणं गोंगाटात आपलं अस्तित्व सांगतात, तर काही ठिकाणी शांततेतून माणसाला आतपर्यंत स्पर्श करतात. नागलोक बुद्धिस्ट ट्रेनिंग सेंटर ते असंच एक ठिकाण आहे. इथे आल्यावर आपल्याला जे जाणवतं ते म्हणजे शांतता. पण ही शांतता रिकामी नाही, ही शांतता विचाराने भरलेली आहे. नागलोकचा कॅम्पस तब्बल पंधरा एकर क्षेत्रावर पसरलेला आहे. इतक्या मोठ्या जागेत असूनही इथे कुठेही भव्यतेचा दिखावा नाही, कारण इथे उभारलेली प्रत्येक इमारत, प्रत्येक वाट आणि प्रत्येक मोकळी जागा एका ठराविक विचारातून जन्माला आलेली आहे. हा परिसर म्हणजे काही इमारतींचा समूह नाही, तर बौद्ध जीवन पद्धतीचा प्रत्यक्ष अनुभव आहे. या कॅम्पसमध्ये सात निवासी हॉल्स आहेत. इथे राहणारे प्रशिक्षणार्थी एक साधं, शिस्तबद्ध आणि सामूहिक जीवन जगतात. सोबतच वर्गखोल्या आणि लायब्ररीची इमारत आहे, जिथे बुद्धाचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, समाजशास्त्र आणि संविधान यांचा अभ्यास केला जातो. याशिवाय अध्यापन सभागृह, ध्यान सभागृह आणि प्रशासकीय इमारत सगळं काही एका शिस्तबद्ध रचनेत सामावलेलं आहे. या संपूर्ण कॅम्पसची वास्तुकला प्रसिद्ध master architect Christopher Charles Benninger यांनी रचलेली आहे. त्यांनी ही रचना करताना आधुनिक दिखाव्याऐवजी भारतात दोन हजार वर्षापूर्वी अस्तित्वात असलेल्या बौद्ध सभागृहांच्या वास्तुकलेचा अभ्यास केला. त्यामुळे इथे साधेपणा आहे, समतोल आहे, मोकळी जागा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निसर्गाशी नातं आहे. या जागेत फिरताना नकळत मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि बुद्धाने सांगितलेल्या मध्यम मार्गाची जाणीव होते. या संपूर्ण परिसराच्या मध्यभागी उभी आहे एक विलक्षण मूर्ती, जी Walking Buddha म्हणून ओळखली जाते. ही मूर्ती मास्टर वेनक्वेन चान यांनी घडवलेली आहे. ही बुद्धाची मूर्ती ध्यानस्थ बसलेली नाही, ती चालत आहे आणि हाच या मूर्तीचा खरा अर्थ आहे. बुद्धाचा धम्म स्थिर नाही, तो गतिमान आहे. तो केवळ ग्रंथामध्ये नाही, तर समाजात चालत जाणारा आहे, माणसांपर्यंत पोहोचवणारा आहे. ही चाल म्हणजे करुणेची, प्रज्ञेची आणि कृतीची चाल आहे.
या Walking Buddhaच्या दिशेने चालताना आणखी एक दृश्य नजरेत भरतं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती. शांत चेहरा, पण ठाम पावलं. निर्धाराने पुढे चालणारा बाबासाहेबांचा पुतळा एकच गोष्ट सांगतो, बुद्धाचा धम्म हा केवळ आध्यात्मिक मार्ग नाही, तर सामाजिक मुक्तीचा मार्ग आहे. बाबासाहेबांनी बुद्धाचा धम्म स्वीकारला कारण तो माणसांना आत्मसन्मान देतो, विचार स्वातंत्र्य देतो आणि गुलामगिरीच्या प्रत्येक साखळीपासून मुक्त करतो. नागलोकमध्ये फिरताना लक्षात येतं की इथे काहीही योगायोगाने उभं केलेलं नाही. प्रत्येक वाट, प्रत्येक इमारत आणि प्रत्येक प्रतीक एका संदेशासाठी आहे. इथे धम्म म्हणजे कर्मकांड नाही, तर विवेक आहे. इथे श्रद्धा म्हणजे आंधळेपणा नाही, तर समजून घेतलेला विचार आहे. आणि इथे शिक्षण म्हणजे केवळ माहिती नाही, तर परिवर्तनाची तयारी आहे. नागलोक बुद्धिस्ट ट्रेनिंग सेंटर म्हणजे एक शैक्षणिक केंद्र आहे, एक ध्यान केंद्र आहे आणि त्याचवेळी सामाजिक परिवर्तनाची एक जिवंत प्रयोगशाळा आहे. इथून घडलेले अनेक कार्यकर्ते आज समाजात बुद्धाचा धम्म, संविधानाची मूल्ये आणि समतेचा विचार घेऊन काम करत आहेत. म्हणूनच नागलोक ही केवळ एक जागा नाही, तर एक प्रक्रिया आहे माणूस घडवण्याची. नागपूरला आलात तर दीक्षाभूमी पाहणं जसं आवश्यक आहे, तसंच नागलोकला भेट देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण इथे तुम्ही केवळ बुद्ध आणि बाबासाहेबांना पाहत नाही, तर त्यांचे विचार चालताना अनुभवता आणि कदाचित तो विचार तुमच्याही आयुष्याच्या दिशेने चालू लागतो.
शुभ सकाळ मंडळी. आजचा दुसरा दिवस आहे आणि आजसुद्धा आपल्याला काही पॉईंट्स फिरायचे आहेत. तर आम्ही इथे होतो नागलोक कन्व्हेन्शन सेंटरमध्ये. इथे सोय केली जाते राहण्यासाठी वगैरे आणि काही इथं मुले वगैरे शिकण्यासाठी येतात. तर आमची कुठे सोय होती ते दाखवतो तुम्हाला. इथे परिमिता म्हणून नावाचं एक इथे सेंटर आहे, त्याच्यामध्ये आपण राहू शकतो. इथे बिल्डिंग आहे ही आणि तुम्हाला दाखवतो कशी आहे ते आतमध्ये, किती कसे रूम आहेत ते. ह्या साईडला जेवणासाठी वगैरे आहेत आणि मस्त मोकळी जागा आहे इकडे. तर आता जाऊया, बघूया वरती. हे बघा, हा पहिला माळा आहे आणि ह्या पहिल्या माळ्यावरती इकडे सुद्धा रूम आहेत. हे सगळे रूम आहेत पुढपर्यंत आणि प्र फॅमिली रूम्स आहेत, सॉरी ग्रुप रूम्स आहेत. एका रूममध्ये दहा दहा वीस वीस जण राहू शकतात.
जसं बुकिंग असेल तसं ते आपल्याला रूम उपलब्ध करून देतात. हा पहिला माळा आहे आणि आम्ही दुसऱ्या माळ्यावरती आहे. हा दुसरा माळा आहे आणि इथे सुद्धा रूम आहे. हा इथे लेडीजसाठी रूम दिला आहे आणि इथे झालं, चला चलो.